अंकिता काय बनवताय?
मोदक.
काऊन बनवताय आज?
आज आपली आरती आहे ना.
होय.
हा,
आणि तुम्हाला कोण शिकवले मोदक?
मीच बघून बघून शिकले.
होय, कसे बनवतेत?
पहिले काय करायचं, गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याला मळून घेतल्यानंतर थोडं गव्हाचं सुक्कं पीठ घ्यायचं, गव्हाच्या पिठाचा गोल उंडा केल्यानंतर त्याला असं खाली खाली करायचं पुरणाच्या पोळीवाले कसं असं केल्यानंतर नाही का मग याच्यात खिरापत भरायची. इथं खिरापत आहे, आता मी याच्यात खिरापत भरून घेते. खिरापत थोडीच घ्यायची. आता आपण खिरापत घेतल्यानंतर हिला दाबून घेऊ. दाबून घेतल्यानंतर आपण आता हिला असं असं करून मग तिला आपण तिचा मोदक बनवू पिठाचा. असं केल्यानंतर त्याला मग असं असं दाबल्यानंतर खिरापत त्याला असं करायचं आणि त्याला मोदकाचा आकार द्यायचा. असा आकार दिल्यानंतर असा मोदक झाला. आणि आता मला मोदकाला चांगला आकार नाही देता येत म्हणून मी चमच्याने याला असं करते. सगळीकडून असं चमच्याने अशा रेषा रेषा करायच्या. इकडे बघा, झाला आता आपला मोदक तयार.
तुम्हाला कोण शिकवलं मोदक?
मी शिकले.
होय, अंकिताला पण लय आवडतं बरं का मोदक. हा, आणि गणपती बाप्पाला
हा, त्यांना पण मोदकच आवडतो. हा, तीच बनवले तर.
किती मोदक बनवलेत? तीस.
हम्म. आता हे मोदक हळूहळू तळू राहिले. आता हे थोडेच तळायचे राहिले तर मग आपले सगळे मोदक तयार होते.
खाऊ वाटत असते ना?
हा, खाऊ मस्त वाटते, पण आधी गणपती बाप्पाला दाखवावं लागत ना निवद, मग आपल्याला खायचे असते. तर इच्छा तर मस्त होती माझी पण. आता मी ताट घेतले आणि आता हे सगळे मोदक ताटात एकदा काढून घेते. पहिले याच्या खाली तेल गाळते. आता इथं आपण मोदक ठेवले तर आणखी दोन मोदक होते आपले, ते दोन मोदकाचं पण आपण तेल गाळून घेऊ. त्या मोदकाचं तेल गाळल्यानंतर ते पण आपण ताटात ठेवू. तर आता आपले तीस मोदक तयार आहेत. हे बघा
वाव, किती छान मोदक केलेत अंकिता.
किती छान मोदक झाले. तर मामी तुम्हाला एक सांगू का, तुम्हाला करंजी खाऊ वाटते का?
काय खाऊ वाटते ना मला. दिवाळी कुठे आहे?
तुमच्यासाठी मी खास करंजी केली, बघायची का?
अरे बापरे,
बघितली का मी मोदकाचीच करंजी केली.
हो ना. Thank you Ankita.
Welcome.
पण आता खायचे, पण आता कधी आरती झाल्यावर.
हा आरती झालं, तुमच्यासाठीच केलेल्या आहेत मी या खास.
<laughs> मी लाडाची भाची आहे. हा.
हा.